नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज संध्याकाळचं जेवण मला बनवायचं आहे. सो आज बनवणार आहे मी बोंबील बटाट्याचं कालवण आणि बाजरीची भाकरी. पण त्याआधी संध्याकाळचं चहा बनवते मम्मी पप्पांसाठी आणि माझ्यासाठी. सो इथे मी दूध तापायला ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे चालू आहे माझा चहा. चहा घेऊन झाला की मग त्याच्यानंतर आपण जेवणाची तयारी करणार आहोत. चहा उकळला आहे, दूध टाकून घेते त्याच्यामध्ये. चहासोबत आहे आपल्याकडे करंजी खायला. करंजीचा व्हिडिओ बनवलेला आहे पण तो अजून मी पोस्ट केलेला नाही आहे. सो लवकरच करीन पोस्ट. चहा झालेला आहे. सो आता चहा घेऊन मग परत भेटूयात आणि मग स्टार्ट करूयात आपली रेसिपी. बाय. झाला आहे माझा चहा घेऊन, आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथे सगळं मी चॉप करून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, बटाटा आणि बोंबील. बोंबील आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे त्यातलं थोडंसं जे काही मातीचे कण वगैरे असतील ते निघून जातील. कढई ठेवते तापायला. सो कढईमध्ये ॲड करायचं आहे आपल्याला तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेले बोंबील तळून घ्यायचे. बोंबील तळून झाले की ते एका प्लेटमध्ये काढून त्याच तेलामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे आणि तो परतवायचा आहे. कांदा अगदीच खूप लाल करायचा नाही आहे, थोडासा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे कढीपत्ता आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या क्लिपसाठी सॉरी, मला अँगल घेता नाही आला व्यवस्थित. सो कढीपत्ता टाकल्यानंतर मी बटाटे टाकले होते. दुसरीकडे माझी भाकरी चालू होती, सो त्याच्यामुळे थोडासा गोंधळ झाला म्हणून ती क्लिप तशी आली. सो इथे बटाटे थोडेसे सॉफ्ट झाल्यानंतर मी ॲड केलेलं आहे टोमॅटो. टोमॅटो ॲड केल्यानंतर थोडंसं परतवायचं आहे आपल्याला. इथे थोडंसं बटाटा कच्चं आहे, तर ते नंतर मग कालवणामध्ये शिजेल. सो मिक्स केल्यानंतर इथे मी टाकते एक हिरवी मिरची आणि त्याच्यानंतर तळून घेतलेले बोंबील आपल्याला टाकायचे आहेत. बोंबील ॲड केल्यानंतर आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला टाकायची आहे हळद, त्याच्यानंतर घरातलं लाल तिखट आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला मीठ.
इतर कुठलेही मसाले मी इकडे वापरलेले नाही आहेत. म्हणजे धनाजिरा पावडर कोणी टाकतं, गरम मसाला वगैरे, तसं सगळं मी काहीही टाकलेलं नाही आहे. घरात जे अवेलेबल आहे त्याच्यामध्येच हे कालवण सुंदर होतं, खूप खूप टेस्टी होतं. इथे पाणी ॲड केलेलं आहे. जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक उकळी फुटल्यानंतर कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढायची आणि गरमागरम जेवण वाढून घ्यायचं आहे. इथे वाढून पण झालं आहे आणि आम्ही जेवायला पण बसलो आहेत. खूप सुंदर झालं होतं, मस्त झालं होतं कालवण बोंबील बटाटा. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूयात परत एका नवीन व्हिडिओसोबत. Take care, bye.